बातमी हिंगोलीतून. हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, हळद पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. अशा परिस्थितीत येणारा दसरा सण शेतकऱ्यांनी कसा साजरा करावा, असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. शेतात लावलेला खर्चही निघत नसल्यानं सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर डोंगरगाव फुल परिसरात शेतकऱ्यांसोबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
दादा, या ठिकाणी आपल्या शेतीचं काय नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
सोयाबीन पूर्णपणे वाहून गेलेलं आहे, तूर गेलेली आहे, काही एक शिल्लक राहिलेलं नाही. सरकार जे तुटपुंजी मदत देतोय त्याची आम्हाला हे नाही आहे. सरकारनं सरळ सरळ कर्जमाफी आणि 50,000 रुपये हेक्टरी द्यावेत, ही आमची विनंती आहे.
नेमकी आपल्या शेतामध्ये काय काय नुकसान झालेली आहे, किती खर्च लागला होता, सरकारकडून काय मागणी आहे?
सोयाबीन होतं, माझ्याकडे 2.5 एकर शेती आहे, सोयाबीन होतं, तूर होती, सगळं पूर्ण पुरामुळं वरच्या पावसामुळं सगळं गेलेलं आहे. काही नाही. आता आम्हाला भरपूर अशी मदत द्यावं, 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, कर्जमाफी केली पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. आता इथून आम्हाला अजून खर्च लागणार आहे शेतीला, हे बाहेर काढण्यासाठी करण्यासाठी. अजून आता आम्हाला कोणतीही काही अपेक्षा नाही, याच्यातून एक क्विंटल भरे होण्याची अपेक्षा नाही, हा असे हे सांगतो.
आपल्याकडे किती शेती आहे, कोणकोणते पीक होतं आणि कशी नुकसान झाली, काय मागणी आहे?
माझ्याकडे 5 एकर शेती आहे. माझ्या शेतीमध्ये सोयाबीन आम्ही टाकलेलं होतं. जवळपास 5 एकर शेती आहे, त्याला 1,25,000 ते 30,30,000 रुपये खर्च आलेला आहे. तर त्या सोयाबीनमध्ये अक्षरशः काड्या झालेल्या आहेत, कारण आमच्या लेकराबाळाची दिवाळीची राख रांगोळी झालेली आहे. कारण उद्याचा दसरा तोंडावर आला आहे, आम्ही दसरा कसा करावा हे आम्हाला काळजी पडलेली आहे. उद्या लेकराची फीस आहे, त्याचीसुद्धा काळजी पडली आहे. आम्हाला मायबाप सरकारला एवढीच विनंती करतो की आम्हाला तुटपुंजी मदत न करता हेक्टरी 50,000 ओला दुष्काळ आणि आमची कर्जमाफी ही केलीच पाहिजे.
श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, डोंगरकडा, हिंगोली.